गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. <laughs> तर आजच मी आज गुरुवार आहे, तर आज मी केस धुतलेत, त्याच्यामुळे मी अशीच क्लिपने बॅक साईडला मी बांधलेली आहेत आणि बाकी माझा चहा वगैरे घेऊन झालेला आहे आणि आज सगळं आवरलेलं आहे. फक्त मला झाडून काढून लादी पुसायची आहे आणि मी लादी मॉपनीच पुसते. तर थोडं मी ना झाडून आणि लादी हे काम ना थोडं साईडला ठेवलं, सांगू का, कारण मी जेव्हा ही किचनमध्ये ना जेवण बनवते ना, जेवण बनवताना आपण बोलतो की पण थोडंफार का होईना, म्हणजे थोडाफार खाली कचरा होतोच. तर मी त्यासाठी विचार केला की आधी जेवण करेल आणि मगच मग झाडून काढून मॉप मी पुसेल वगैरे. आणि ज्ञानेश झोपल्यानंतर दुपारी सावकाश. तर आमच्या हे जे महाशय आहेत ना, लादी पुसल्यानंतर अक्षरशः म्हणजे उड इकडून इकडे उड्या मार, तिकडून उड्या मार, त्याचं हे चालूच असतं. तर असा विचार केला की सगळं आवरल्यानंतर ज्ञानेश दुपारी थोडा म्हणजे झोपेल ना, तेव्हा मी म्हणजे व्यवस्थित लादी पुसून घेईल वगैरे असं आहे. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आज काही असू दे, आज कुठल्याही हालतमध्ये म्हणजे ना खूप सारी म्हणजे चार किंवा पाच महिन्यापूर्वीची काही पेंडिंग कामं आहेत ते मला करायची आहेत. मी मध्यंतरी एकदा बदलापूरला गेली होती, तर मी बदलापूरहून येताना ना तीन टॉप आणले होते, तर मी ते फिटिंग करून तसेच ठेवलेले आहेत. तर मला त्यांना म्हणजे हे प्रेस करायचं आहे. परत ज्ञानेशचे पण काही ड्रेस आहे ते सुद्धा म्हणजे खूप म्हणजे जवळ चार पाच महिने होतील तो तेच तेच म्हणजे नवीन कपडेसुद्धा आणि बाकी त्याचे इतरही म्हणजे तो जेव्हाही कधी बदलापूरला वगैरे जातो किंवा असं बाहेर आम्ही मार्केटला वगैरे जातो तेव्हा तो जे ड्रेस घालतो, तर ते जे ड्रेस आहे तर त्यांनासुद्धा प्रेस करायचं आहे. बाकी माझे पण ड्रेस आहे जे मी ज्ञानेशला जेव्हा स्कूलला म्हणजे घेऊन येते किंवा नेऊन सोडते तेव्हा मला ते म्हणजे ड्रेस लागतात. तर त्या कुठल्याच ड्रेसला मी इस्त्री केली नाही, तर मला ते त्या सगळ्या ड्रेसला मला इस्त्री करून घ्यायची आहे. तर तेही काम करायचं आहे. तर बघू कसं काय होतं, पण मी करण्याचा प्रयत्न करेल. तर आता आणि ना आता आहे ना पावणे अकरा वाजलेले आहेत, कारण जेवणाला तर खूपच उशीर लागणार आहे आता. तर आम्ही आधी नाश्ता करून घेतो. तर इथे मी एका प्लेटमध्ये ही तिखट बालुशाही घेतलेली आहे आणि त्याचबरोबर तुम्ही इथे बघू शकतात हे लिंबाचं गोड लोणचं आहे, जे की मी मे महिन्यात केलं होतं. आणि तर हे लोणचं फ्रीजमध्येच होतं. तर हे जे गोड लोणचं आहे ना, तर म्हणजे खाकरा असेल तर तर आम्ही कधी खाकऱ्याबरोबर हे गोड लोणचं खातो किंवा असं अशा प्रकारे तिखट बालुशाही वगैरे असेल तेव्हा खातो. आणि या लोणच्याबरोबर ही जे गोड लोणचं आहे, या गोड लोणच्यावर हे तिखट बालुशाही खूप सुंदर छान लागते. मला आणि ज्ञानेशला, आम्हाला दोघांनाही असं खूप आवडतं, तर आम्ही खाऊन घेतो. आणि खास ही तिखट बालुशाही ज्ञानेशला खूप आवडते आणि खूप आतून ना ही खूप खुसखुशीत झालेली आहे. तर मी क्रिसमससाठी हा खाऊ केला होता. तर आता ही तिखट आहे आणि गोड लोणच्याबरोबर ही तिखट बालुशाही खूप सुंदर छान लागते. तर आता आम्ही पटापट नाश्ता करून घेतो, तुम्ही पण या नाश्ता करायला.
तर माझा नाश्ता वगैरे करून झालेला आहे आणि मी ऑलरेडी सकाळी उठल्यानंतर थोडे जेवणाचं मी ना प्रिपरेशन करून ठेवते. <clears throat> इथं इथे ना मी सकाळी कुकर लावला होता, तर मी ते स्टीम राईस करून घेतलेला आहे. तर मला जिरा राईस करायचा आहे आणि इथे कुकर आहे. तर मी आज आहे ना चवळीची छान मस्त असं वाटण करून मी अशी आमटी करणार आहे. तर मी ते चवळी बॉईल करून घेतलेली आहे. कुकर थंड झाला की म्हणजे कुकर तर ऑलरेडी थंडच झालेला आहे. तर थोड्या उशिराने जेवणाच्या अगदी दहा ते पंधरा मिनटं अगोदर मी चवळीला फोडणी देईल म्हणजे. तर मला तुम्हाला गोष्ट सांगायची आहे की ना खूप दिवस म्हणजे ना आपण जेव्हा एखादं झाड लावतो आणि जेव्हा असं अपेक्षा करतो की त्या झाडाला फूल येईल किंवा फळ येईल, तर सेम तसंच आहे. तर मला आईने मिरचीचं झाड दिलं होतं. तर हे इथे हे मिरचीचं झाड आहे, तर त्याला मिरची आलेली आहे. मी तुम्हाला दाखवते. त्या ज्ञानेश्वर साईडला तुम्हाला इथे कुठे मिरची दिसते, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा मिरची, आणि ते पण त्या साईडला आहे. आणि अशी छोटीच मिरची आहे आणि सई दिसते बघा. तर म्हणजे खूप असं बरं वाटतं की असं बघताना वगैरे. थांब ज्ञानेश. आणि हा पडी हा कढीपत्ता पण खूप सुंदर झाला आहे वगैरे, छान झाला आहे वगैरे. इकडचा सुद्धा कढीपत्ता म्हणजे खूप असं बरं वाटतं की अशी झाडं ना फुलली बहरली ना की खूप छान वाटतं.
आई बघ, आई बोल.
हां, ती तुळस आहे. तर मला खूप बरं वाटलं आहे त्या.
आई हे बोल, हे बघ.
हां हां आणि ही हे टोमॅटोची झाडं आहेत. तर मला खूप बरं वाटलं की <laughs> मिरची झाडाला एक छोटीशी मिरची आले.
ओ ओ नो नो कुठं?
तर माझं जेवण रेडी झालेलं आहे. तर इथे मी छान मस्त अशी भाजी केलेली आहे. तर ही चवळी आहे, चवळी आणि बटाटा याची छान मस्त अशी आमटी करून घेतलेली आहे. आणि इथे मी जिरा राईस केलेला आहे. तर यामध्ये सिंपल अशी मी मध्यंतरी मी जे आलं लसूणाची पेस्ट ॲड म्हणजे तयार केली होती ती थोडी ॲड केली आणि वरतून थोडी कोथिंबीर ॲड केली. तर असं हे जिरा राईस आहे आणि सिंपल असे चवळी आणि बटाट्याची भाजी. तर मी प्लेटिंगसुद्धा करून घेतलेली आहे. तर गाईज तुम्हीसुद्धा या जेवायला. खूप दिवस झाले मला ना चवळीची आमटी करायची होती, तर फायनली मी आज ना चवळीची आमटी केली. खरं म्हणजे मी आता तुम्हाला फुल व्हिडिओ नाही दाखवला, पण संडे स्पेशलमध्ये तुम्हाला नक्की चवळी बटाट्याची आमटी कशी करतात याचा मी तुम्हाला फुल व्हिडिओ नक्की दाखवेल. आणि याचा मी शॉर्ट व्हिडिओ केलेला आहे. तर अन्नपूर्णा किचन हा माझा दुसरा चॅनल आहे. तर दुसऱ्या चॅनलवरती तुम्हाला ही ही चवळीची जी आमटी आहे तर तुम्हाला नक्की बघायला मिळेल. तर मी येत्या तीन ते चार दिवसांमध्ये ही जी चवळीची आमटी आहे त्याचा व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. आणि खरं म्हणजे अन्नपूर्णा किचन हे चॅनल खूप आहे, तर त्याच्यातून नाही ना म्हणजे ते चॅनल शोधावं लागेल, कारण माझं ज्ञानेश माझं असं प्रॉपर असं नाव नाही आहे, फक्त अन्नपूर्णा किचन मी एवढंच नाव ठेव, माझ्या चॅनलचं नावच ते आहे की अन्नपूर्णा किचन. तर तुम्हाला आहे ना जर ओळखायचं असेल ना तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा सगळं हे दिसेल किंवा हा गॅस दिसेल, तर तुम्ही त्यावरून ओळखा. किंवा चवळीची आमटी आणि राईस किंवा चवळीची आमटी रेसिपी तुम्ही जर असं जरी सर्च केलं शॉर्ट व्हिडिओ तर तुम्हाला नक्की तुम्हाला व्हिडिओ दिसेल, नक्की तुम्ही बघा. तर खूप भूक लागले, तर आधी मी ज्ञानेशला चारते, नंतर मी खाईल.
काय टाकते होता.
तर तू लिहा आधी, चल लवकर, चला लिहा लवकर. तर गुड इव्हिनिंग गाईज. तर इथे दूध तापत ठेवलं आहे आणि तुम्ही परत विचार करत असाल की तीन कप कोणासाठी, सिम्पल असं हा कप पप्पांसाठी, हा ज्ञानेशसाठी, हा माझ्यासाठी. तर आता पप्पा आलेत, कारण उद्या सकाळी माझी बैठक आहे आणि उद्या ज्ञानेशला सुट्टी आहे. तर इतर दिवशी कसं असतं, ज्ञानेश स्कूलला जातो, मी ज्ञानेशला स्कूलला सोडते, मग मी बैठकीला जाते आणि मग बैठक सुटली की मग ज्ञानेशला स्कूलमध्ये पिकअप करून मी घरी येते, असं असतं. पण आता उद्या सुट्टी आहे ज्ञानेशला, तर ज्ञानेशजवळ कोणतरी पाहिजे म्हणून पप्पा आलेत. खरं म्हणजे आई येणार होती पण आईचे डोके दुखतात, तर आताच पप्पा आलेत. तर मी पटापट चहा केला, आम्ही पण चहा नव्हता घेतला, पण आता साडेसात पावणे आठ वाज पावणे आठ झालेत, तर आता आम्ही चहा घेतोय. इथे दूध पण गरम झालं आहे, गॅस बंद करते. आणि मला अजून एक गोष्ट दाखवायची आहे तुम्हाला.
तर पप्पा आलेले आहेत. तर पप्पांनी येताना फ्रूट आणलेले आहेत. तर खरं म्हणजे ना पप्पांना फ्रूट्स आवडतात वगैरे. खरं म्हणजे मी जास्त करून फ्रूट खाण्याच्या पाठीमागे नाही आहे, पण हां ज्ञानेश अधूनमधून खातो. म्हणजे त्याला ॲपल आवडतात, त्याला केळी पण आवडतात आणि त्याला ऑरेंज पण आवडतात. तर पप्पांनी त्याच्यासाठी ऑरेंज म्हणजे फ्रूट्स आणलेले आहेत. आणि बघा माझ्यासाठी आईने काय काय पाठवून दिलं आहे. तर हे आळूची पानं आहेत. खरं म्हणजे आईकडे आळूच्या पानं आहेत, तर त्याच्या म्हणजे जवळजवळ चार किंवा पाच कुंड्यांमध्ये आईने आळूचं हे झाड लावलेलं आहे. त्यामुळे त्या कुंड्यांमध्ये एका कुंडीमध्ये चांगली आठ ते नऊ पानं आरामात येतात. तर एवढी का एवढी सगळी पानं होतात ना, तर जेव्हाही पप्पा येतात ना तेव्हा माझ्यासाठी आई आळूची पानं पाठवूनच देते मला आणि ज्ञानेशला. ही जे आळूची पानं आहेत ना खूप म्हणजे आळूच्या वड्यामुळे आम्हाला दोघांना खूप आवडतात. तर हे बघा ही आळूची पानं बांधून दिलेत आईने. तर मी आता असेच अलगच म्हणजे पेपरमध्ये रॅप करेल आणि मग मी फ्रीजमध्ये ठेवेल. ते शक्यतो मी उद्याच प्रयत्न करेल आळूच्या वड्या करण्याचा. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात माझ्याकडे ना असा मोठा घमेला नाही आहे, तर आईने माझ्यासाठी असा छान मस्त मोठा हा घमेला पाठवून दिलेला आहे आणि मला आवडला, म्हणजे खूप छान आहे. कसं म्हणजे जेव्हा चिवडा वगैरे करतो किंवा कधी आपण जेव्हा फराळाचं जेव्हा करंजा वगैरे करतो आणि जेव्हा आपण करंजा तळल्यानंतर आपण आपल्याला आपण एक मोठी एक तर परात घेतो किंवा असं घमेला घेतो, त्या घमेल्यामध्ये ठेवतो किंवा चकली वगैरे करतो ना, तर तळलेल्या चकल्या आपण अशा घमेल्यामध्ये ठेवू शकतो. तर तर मला खूप आवडलं आहे. तर आईने हा छान मस्त असा एक मोठा अशा मोठा मला हा घमेला पाठवून दिलेला आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ही छोटीशी अशी पातेली मला आईने पाठवून दिलेली आहे, तर मला खूप आवडलं आहे. आणि कसं आहे ना म्हणजे आपल्या घरात आहे ना डबल टिबलने भांडी जरी असतील ना तरी आपण त्या भांड्यांसाठी बरोबर जागा करतो. तर आणि ना आपण कुठल्याही शॉपमध्ये गेलो, कुठल्याही दुकान म्हणजे भांड्यांच्या म्हणजे भांड्यांच्या जेव्हा दुकानात जातो किंवा डीमार्टमध्ये पण जातो तेव्हा तिथे खूप सारे भांडी असतात. भले आपल्याकडे ना हे वाट्या त्यानंतर प्लेट्स वगैरे असतील ना तरीसुद्धा आपण ना वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईनच्या वाट्या घेतो, प्लेट्स घेतो, ह्या सगळ्या गोष्टी असतात. म्हणजे आपल्या घरात भांडी असूनही आपण एक्स्ट्रा भांडी घेतो, कारण ते एक आवड असते. आणि प्रत्येक म्हणजे प्रत्येक स्त्रीचं असंच आहे की तिला जेव्हा तिच्या घर किचनमध्ये तिला सगळ्या प्रकारची भांडी हवी असतात. तर मला हा घमेला खूप आवडला, खूप सही आहे. आणि ते हे जे डिझाईन पण खूप सही आहे. आणि त्यानंतर हे छान मस्त आवडलं आहे मला. आणि हे आहे तर असं आईने पाठवून दिलं आहे.
तर मी आता संध्याकाळी घावणे करणार आहे. तर घावणे म्हणजे तांदळाचं पीठ आणि रवा याचे मिक्स पिठाचे मी घावणे करणार आहे. कारण दुपारी मी राईस आणि भाजी केली होती. तर आता पप्पा आलेत, तर पप्पांसाठी मी घावणे करते. तर इथे मी एक छोटंशी पातेलं घेतलेलं आहे, यामध्ये हे पीठ ॲड करते. त्यानंतर हा रवा, चवीनुसार मीठ घेते आणि इथे मी थोडासा अर्धा चमचा कुकिंग सोडा ॲड करते. हे व्यवस्थित मिक्स करून घेते आधी. तर यामध्ये मी पूर्ण एक ग्लास पाणी ॲड करणार आहे आणि पूर्ण लिक्विडसारखं हे जे बॅटर आहे पूर्ण लिक्विडसारखं करून घ्यायचं आपल्याला. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण लिक्विडसारखं हे हे बॅटर असं लिक्विडसारखं भिजवून घ्यायचं आहे. तर आता मी झाकण ठेवून अर्धा तास हे असंच ठेवणार आहे. तर यावरती मी प्लेट ठेवलेली आहे. मी अर्धा तास हे पीठ असंच ठेवणार आहे. अर्धा तासानंतर मी घावणे काढेल. तर तुम्ही हा तवा बघू शकता. खरं म्हणजे हा डोसा तवा आहे. तर खूप म्हणजे जवळजवळ दोन तीन ते चार वर्ष झाले असते मी हा डोसा तवा वापरत होते. पण कालांतराने काय झालं माहिती आहे का, या तव्यावरती डोसा व्यवस्थित निघत नव्हता. तर मी हा तवा असाच ठेवला होता. विचार केला होता की भाकरी करण्यासाठी किंवा चपाती भाजण्यासाठी हा तवा कामाला येईल असा विचार केला होता. पण शक्यतो माझ्यासाठी चपातीसाठी आणि भाकरीसाठी भाकरीसाठी ऑलरेडी माझ्याकडे तवा आहे. तर मी त्या तव्यावरती चपाती आणि भाकरी करते. तर ह्या तव्याचा वापरच होत नव्हता. हां, कधी आई वा वगैरे आली ना तर आई याच्यावरती फिश वगैरे तळायची, या तव्यावरती फिश वगैरे तळायची. तुम्ही बघू शकता की हे ना कॉर्नर कॉर्नरने ना हे असं हे निघत आलेलं आहे आणि यावरती ना डोसा व्यवस्थित नव्हता जमत. म्हणजे न म्हणजे जेव्हा असं पलटी वगैरे मारायला जायची ना तेव्हा ते अजिबात जमत नव्हतं. तर हे सगळं होतं, त्यामुळे मी हा तवा असाच ठेवून दिला होता. विचार केला होता की कधी समजा पुढे मागे समजा मच्छीसाठी म्हणजे मच्छी फ्रायसाठी किंवा चपाती भाजीसाठी जर कामाला आला तर येऊ शकतो, किंवा कधी कधी आपण खडा मसाला वगैरे भाजतो तर त्यासाठी हा तवा कामाला येऊ शकतो, म्हणून म्हणून हा तवा मी तसाच ठेवला होता. पण आता असं मनात आलं आहे, खरं म्हणजे मला ना विड्याचा तवा घ्यायचा आहे आणि बदलापूरला ना मादी गणपती बसतो फेब्रुवारी महिन्यामध्ये, तर मी तिथूनच विड्याचा तवा घेईल, कारण जत्रेमध्ये खूप छान असे तवे मिळतात, तर मी तिथूनच घेणार आहे. पण सध्या आता माझ्याकडे तवा नाही आहे म्हणजे घावणे काढण्यासाठी. तर मी असा विचार केला की हा जो तवा आहे ना, तर या तव्यावरती आपण घावणे जर काढून बघितले, जर ट्राय करून बघितले, तर माझा तो एक छोटासा प्रयत्न आहे. नेहमी मी ना घावणे काढते, पण ते छोटा जो माझा ऑमलेट पॅन आहे ना त्यावरती मी सेट असे घावणे काढते, म्हणजे तो गोल आहे तर तेवढेच बरोबर छोटे गोलच्या गोल असे घावणे होतात. आणि ऑमलेट पॅनमध्ये कसं व्यवस्थित निघतातसुद्धा छान मस्त क्रंची आणि कुरकुरीत होतात. आता मला ह्या तव्यावरती बनतील की नाही मला अजिबात माहिती नाही आहेत, पण विश्वास आहे की यावरती घावणे नक्की व्यवस्थित निघतील असं विश्वास आहे मला. बघू काय होतं ते वगैरे. तर मग अर्ध्या तासानंतर मी याच तव्याचा वापर करणार आहे. बघू म्हणजे घावणे निघतात की नाही निघत वगैरे. तर माझा एक छोटासा प्रयत्न असेल की बघू या तव्यावरती निघतात का नाही, कारण मला ट्राय करून बघायचं आहे याच्यावरती घावणे व्यवस्थित होतात की नाही असं आहे. तर मग आता मी अर्ध्या तासानंतर त्याच्यावरती घावणे काढेल. तर इथे अर्धा तास झालेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला लिक्विडसारखं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि इथे मी फ्राय पॅन म्हणजे डोसा तवा आहे, खूप जुना आहे, त्याला मी पूर्णपणे असं ऑइल लावून घेतलेलं आहे. आता हे जे बॅटर आहे आपल्याला, हे जे बॅटर आहे ना आपण जेव्हा तव्यावरती ट्रान्सफर करतो ना तेव्हा पूर्ण हे बॅटर आहे ना असं हलवून घ्या, पूर्ण मिक्स करून घ्या. कारण काय होतं माहिती आहे का, तांदळाचं पीठ खाली जाऊन बसतं आणि पाणी वरती राहतं असं असतं, म्हणून हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्या आधी. आता मी यामध्ये अशा प्रकारे हे पसरून टाकणार आहे. मी अशा प्रकारे पूर्ण पसरून टाकलेलं आहे. आता हे जे ऑइल आहे तर मी कॉर्नर कॉर्नरने हे ऑइल पूर्ण सोडून घेते. तर मी यावरती जो घावणा काढला होता, मला असं वाटलं की याच्यावरती घावणा निघेल, पण नाही, म्हणजे घावणा व्यवस्थित झाला आहे, पण तो काढ मला काढताना व्यवस्थित नाही काढता आला. कारण हे जे बोलतात ना जेव्हा डोसा तवा त्याच्यामध्ये जो काळा कोटे बोलतात किंवा कोटिंग असतं ते, तर ते खराब झालं आहे. त्याच्यामुळे मध्यंतरी माझे डोसे पण ह्या तव्यात ते खराब झाले होते. तर नंतर मला समजलं की हा तवा खराब आहे, म्हणजे बाकी आपण कुठलाही खडा मसाला वगैरे गरम करू शकतो. तर इकडे बघा, तर मी काढताना छान मस्त असं कुरकुरीत झालं आहे. त्याने खा बरं, कसं लागतंय?
तो आता आम्ही जेवायला बसलो आहे. ज्ञानेश, तर तुम्ही ते बघू शकतात की ना हे असे जो डोसा तवा होता ना, त्या डोसा तव्यावरती मी जो जुना होता खूप त्याच्यावरती मी हा ट्राय केला, तर पूर्ण अशा पद्धतीचे हे घावणे झालेले आहेत.
का?
नशीब मी थोडंच पीठ कालवलं होतं, पण त्या तव्यावरती मला नाही जमलं. तो खूप जुना आहे आणि खराब झालेला तवा आहे असे, पण हे खूप छान मस्त कुरकुरीत लागतात. तर काही नाही, बाकी दुपारचं जेवण आहे भाजी आणि इथे राईस. तर आम्ही पटापट जेवण घेतो.
मी बोल हे हे बोल.
क्ले क्लेचं काय जेव. ज्ञानेश इकडे बघ, तो क्ले ठेवून दे आधी आणि जा आधी हात धु.
हा?
जेवायला बसलायस ना, जा, असं नाही करायचं. जेवायला बसताना आधी हात धुवायचे, तो क्ले अजिबात हातात घेऊ नको बरं, आधी क्ले ठेव जा बरं. तर आता आम्ही पटापट जेवून घेतो. तर गाईज मी कालचा व्हिडिओ एंड नाही केला, तर मी आता दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे आत्ता आज मी हा व्हिडिओ एंड करते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे काल प खरं म्हणजे काल आई येणार होती, तर आईचे गुडघे खूप दुखत होते म्हणून आईने पप्पांना सांगितलं की तुम्ही जा म्हणून. म्हणून पप्पा काल साडेपाच वाजता निघाले आणि ते सात वाजता आले. आल्यानंतर चहा पाणी घेतल्यानंतर ते झोपले, म्हणजे थोडा वेळ त्यांनी झोप काढली कारण त्यांचं डोकं दुखत होतं आणि त्यांना थोडा अशक्तपणा जाणवत होता. तर ते मला बोलले की मी थोडा वेळ झोपतो, थोडा वेळ आराम करतो. मी ठीक आहे तुम्ही झोपा म्हणून मी पप्पांचा पप्पांचा व्हिडिओ क्लिप वगैरे नाही काढला. अजून अजून एक गोष्ट म्हणजे अशी की मला असं वाटलं होतं की ह्या डोसा तवावरती छान मस्त असे घावणे निघतील, पण घावणे नाही निघाले. आणि आपल्याला जर जाळीदार आणि पातळ असे घावणे हवे असतील ना, तर त्यासाठी विड्याचा तवाच हवा, त्याच्यावरतीच घावणे खूप छान मस्त असे निघतात. आणि अजून एक गोष्ट मी सांगेल की जो डोसा डोसा तवा असतो, आपण त्यावरती डोसा काढतो, तर त्या तव्यावरती सुद्धा घावणे खूप सुंदर छान असे निघतात. पण मी डोसा तवावरती फक्त डोसाच काढते, बाकी काही नाही करत. आणि अजून एक गोष्ट म्हणजे खूप साऱ्या अशा गृहिणी आहेत की त्या तव्यावरती सुद्धा खूप सुंदर खूप सुंदर छान अशा पद्धतीने तव्यावरती घावणे काढतात. तर म्हणजे ना कसं ना <coughs> ज्या गृहिणी आहेत ना, तर प्रत्येक गृहिणीच्या हातामध्ये कुठली खूप वेगवेगळ्या प्रकारच्या ना कला असतात आणि त्या कलेनुसार काही ना काही नवीन नवीन असे ते पदार्थ करत असतात. तर सेम तसंच आहे की खूप साऱ्या गृहिणी तव्यावरती छान मस्त जाळीदार आणि बारीक असे घावणे काढतात. ते प्रत्येकाचे प्रत्येकाच्या हातामध्ये ते एक कला असते. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि दोन दिवस झाले जे वॉर्ड्रॉप आहेत दोन, माझा आणि ज्ञानेशचा, तर मला ते दोन्ही वॉर्ड्रॉप व्यवस्थित ऑर्गनाईज करून घ्यायचे आहेत.
ते होतच नाही आहेत. दोन दिवस झाले आज करेल आज करेल, पण वेळच नाही भेटत. खरं म्हणजे मला काल करायचं तर काल पण नाही वेळ भेटला. त्याच्या आधीसुद्धा त्याच्या आधी पण म्हणजे बुधवारी पण ठरवलं की करेल करेल, पण नाही जमलं. कालचा गुरुवार होता, नाही जमलं. तर सो या सगळ्या गोष्टी बघू, पण आज तरी करण्याचा प्रयत्न करेल. कारण ना एवढे कपडे नुसते मी घडी घालून ठेवलेत, त्याला नाही नाही त्याला प्रेस केलं व्यवस्थित, म्हणजे फक्त अशी घडी घालून ठेवलेली आहे. तर जवळजवळ सहा सात महिने होते ते तसंच. आणि ते बघताना पण थोडं म्हणजे चांगलं नाही वाटत, असं वाटतं की व्यवस्थित प्रॉपर आपण ठेवलं की किती छान वाटतं ना, ते तसं मला व्यवस्थित प्रॉपर ठेवायचं आहे. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या.